मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
जय. सोय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मित्रांनो, उद्यापासून गणेश चतुर्थीला सुरुवात होते आणि आज मी चाललोय गणपती आणायला भाऊजींच्या इकडे, म्हणजे बहिणीच्या इकडे. त्याच्या अगोदर मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आमचा बहिणीच्या इथे गणपती असतो, ते तिथे काढतात आणि ते आणायला चाललोय. त्याच्यावरून बघा पावसाळा आहे, पाऊस बारीक बारीक लागतोय आणि आपल्या शेताला पण लोंबी आले. पाऊस येऊन जाऊन आहे, बारीक आहे मस्तपैकी. आणि सुरुवात झाली पावसाची. आपण चाललोय आता गणपती आणायला. त्याच्या अगोदर तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन दाखवतो. वा, सकाळपासून पाऊस चालू झालाय आणि पावसाशिवाय गणपतीला मजा नाही मित्रांनो. तर चला आपण जाऊया. हे बघा वातावरण आजचं सर्व हिरवगार झालंय मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, माझ्यासोबत येणार आहे आज नियार, आणखी अन्वया आणि गणपतीचं डेकोरेशन हे बघा. आणि चला आता कसब्यात संगमेश्वरमध्ये गणपती आणायला बहिणीकडे म्हणजे भाऊजींच्याकडे. आणि हे बघा सर्व गप्पा चालू आहे, पप्पांचं वगैरे काम चालू आहे. आपल्या रिक्षान जायचंय, आपल्या दादाची रिक्षा आहे.
ए दादा मला पाठव इथं बघ.
वारकरी. हा बघा, चल गणपती बाप्पा मोरया बोल.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
खाण्या पिण्याची सोय
सोय एक रुपये का चिंगम, गणपती आमचा Singham, twinkle twinkle little star, हवाय ऑन the star, Ganpati आमचा सुपरस्टार.
लय भारी रे. बघा उत्साह बघा काय आहे त्या मुलांच्यात. चला गाडीत बसून घेतला ने गणपती. हा मित्रांनो, पाऊस खूप आहे, काहीच पुढे दिसत नाही, पण समाधानी आहोत आपण.
आता म्हणजे माझं
चला मित्रांनो, आता पोचलोय. स्वस्त्या दादा.
नमस्कार.
नमस्कार. आणि बा पोर आहेत आपल्यासोबत, अन्वया नियार. चला घरी जाऊया वरती.
आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आहे आता ना?
हा बघा, पोचलोय गणपती बाप्पाच्या इथे. चला पोचलोय आपण इथे. आणि समोरच बघा मूर्ती केवढी ठेवले, अतिशय सुंदर अशी मूर्ती, देखणी. गावच्या ठिकाणी इतकी मोठी मूर्ती आहे. चला आतमध्ये जाऊया. पार्थ काय रे पियुष, बघा मस्त की गणपती आहेत. भाऊजी नेला नाही सर्व मूर्त्या?
मग गेल्या.
बघा गणपती. भाऊजी
काय होतंय? अरे काय?
भाऊजी पाटावर गणपती बसवत आहेत आमचा.
गर्दी असते बागड्यांना.
अजून काय आणणार आहे? पाटावर वगैरे गणपती बसून झालाय आणि निघतोय. पाया पडायला ये बाई. हा भाऊजी पाया पडायला या बोललो. हा अगरबत्ती
ते फाड्या लावलं.
हा? नको कशाला, नको गाडी.
कोपऱ्याला.
मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
तिकडे पण कोणते वाटते म्हणून वाटतं.
वरड आता.
मंगल मूर्ती
मोरया.
नाही का व्यवस्थित नाही तर अजून पाठी घ्या बघा.
नाही नाही बरोबर अगदी घेतलाय, काय टेन्शन नाही.
हे बघ किती गुर.
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची
जय.
सोय.
मंगल मूर्ती उंदीर मामा के मोरया.
आता
यान पशीच करून सांगितलं.
बाबा गणपती बाप्पा, काय चूक झाली असेल माफ. मित्रांनो, टोपी विसरून गेलो होतो मी, काय माझ्या डोक्यात काढली होती असं मी नाही, पण मी विसरून गेलो, सॉरी. आणि मी आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे, संपवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.